Frontline news Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हातकणंगले तालुक्यातील मेंढपाळांचे स्थलांतर सुरू, पंढरपूर सोलापूरकडे रवाना. मान्सूनच्या सुरुवातीला दमदार पावसाने हजेरी लावल्याने हातकणंगले तालुक्यातील मेंढपाळ मेंढरासह कमी पावसाच्या सोलापूर, पंढरपूर, विजापूर, बीड, सांगोल्याकडे मार्गस्थ होत असतानाचे चित्र दिसत आहे. पावसाळ्यात थंडी साथीच्या आजारापासून शेळ्या मेंढ्यांचे रक्षण होण्यासाठी ही मंडळी पाऊस सुरू होताच कमी पावसाच्या भागाकडे स्थलांतरित होतात. अशाच आमच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी फ्रंटलाईन न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.